हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही आज आलेलो आहोत मालाड वेस्टला zudio मध्ये शॉपिंग करायला. ही माझी मैत्रीण, दरवेळेस आम्ही दोघी सोबतच येत असतो. शकता हे zudio Nataraj मार्केटपासून एक पाच ते दहा मिनिटं अंतरावरती आहे. चला आतमध्ये जाऊया. चला आपण जाऊया आता zudio मध्ये. खूप ऊन आहे बाहेर. सुंदर सुंदर कपडे, मस्त हिला आपण ड्रेस घातलेला आहे. इकडे चप्पलचं मस्त कलेक्शन आहे, पाहू शकता. फर्स्ट टाइम आलेलो आहेत आम्ही zudio मध्ये. मेकअप सामान, लिपस्टिक, नेल पेंट वगैरे आहेत. खूप सुंदर असे कानातले वगैरे आहेत, गॉगल्स, परफ्यूम वगैरे आहेत. आता वरती जाऊया. खालती लेडीजचं होतं, वरती जेंट्सचं आहे. आम्ही पण पहिल्यांदाच आलो, आम्हाला माहीत नव्हतं. तर खूप सुंदर सुंदर टी शर्टचे कलर आहेत मस्त, जीन्स आहेत खूप छान छान. हे जेंट्सचे फुटवेअर आहे तिथे, तर खूप सुंदर सुंदर आहेत. छान आहे, तीनशे तीनशे रुपयामध्ये फक्त. मस्त. बोल पहिला घालून मस्त मस्त आहे. रेखाने पण ही घालून बघितली, मस्त वाटते. मध्ये शॉपिंग केलेली आहे आम्ही दोघींनी. आता चाललेलो आहोत नटराज मार्केटमध्ये. नटराज मार्केटमध्ये आलेलो आहोत आम्ही आता.
थोड़ा फ्लेयर, हाँ थोड़ा ऐसा फ्लेयर।
ड्रेसेस पाहू शकता. दुकानात आलेलो होतो. सुंदर सुंदर ड्रेसचे कलर आहेत.
ब्लू श्रग ये ब्लू में ही आएगा, दूसरा ये ब्लैक में है.
खूप सुंदर साडी आहे. किती छान लाईन आहे उभ्या राहायला.
शॉपिंग करून झालेली, आता चाललो रिक्षा पकडायला, तर जाऊया आता घरी. कंप्लीट साडेसहा वाजले.